या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत व्यंकटेश्वरा फायनान्शियल अँड ऑनलाईन सर्व्हिसेस. आमच्या इथे सर्व प्रकारचे कर्ज प्रकरणाचे, विम्याचे आणि गुंतवणुकीचे कामे करून दिले जातील. पत्ता: प्लॉट नंबर 1725, दत्तनगर, पूर्व विभाग, दत्त मंदिरच्या मागील बोळात, जुना सूर्या जिम समोरील बोळ, दत्तू पोसे यांच्या घरासमोर, सोलापूर. प्रवीण जिल्हा. Mobile number 7840902090. आजच संपर्क.
ईच्छा भगवंताची परिवार आयोजित अजित दादा चषक जिल्हास्तरीय निवड चाचणी व अजिंक्यपद कबड्डी स्पर्धेचे शानदार पारितोषिक वितरण. राष्ट्रवादी पक्षाची संघटनात्मक बांधणी करत जनसेवेसाठी नेहमी तत्पर असणारे किसन जाधव हे अजितदादांचे सच्चे शिलेदार. प्रमोद हिंदूराव. राष्ट्रवादी पक्षाशी एकनिष्ठ किसन जाधव यांचे राजकीय क्षेत्राबरोबरच सामाजिक क्षेत्रातील कार्य उल्लेखनीय. आमदार देवेंद्र कोठे. सोलापूर. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे राष्ट्रीय अध्यक्ष तथा राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार, प्रदेशाध्यक्ष तथा खासदार सुनील तटकरे यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून इच्छा भगवंताची बहुउद्देशीय सामाजिक संस्था राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे प्रदेश उपाध्यक्ष किसन जाधव आणि कार्यसम्राट नगरसेवक नागेश गायकवाड मित्र परिवाराच्या वतीनं सोलापूर जिल्हा कबड्डी असोसिएशन यांच्या मान्यतेने 21 ते 25 जुलै दरम्यान निवड चाचणी व जिल्हास्तरीय अजिंक्यपद कबड्डी स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. या स्पर्धेमध्ये 70हून अधिक संघांनी सहभाग नोंदवला, तर 900 पुरुष महिला खेळाडूंचा यामध्ये समावेश होता. दरम्यान राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे प्रदेश उपाध्यक्ष किसन जाधव यांच्या वाढदिवसानिमित्त अभिष्टचिंतन सोहळ्यानिमित्त लिमयेवाडी येथील शंकर भवन येथे या स्पर्धेचे अंतिम सामने पार पडले. या अंतिम सामन्याप्रसंगी सोलापूर शहर मध्य विधानसभा मतदारसंघाचे दमदार आमदार देवेंद्र कोठे, राष्ट्रवादीचे प्रदेश उपाध्यक्ष, ज्येष्ठ राष्ट्रवादीचे नेते तथा सिडकोचे माजी अध्यक्ष प्रमोद हिंदूराव, इच्छा भगवंताची परिवाराचे आधारस्तंभ लक्ष्मण मामा जाधव, राष्ट्रवादी सोलापूर ग्रामीणचे अध्यक्ष उमेश पाटील, सोलापूर शहर जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे अध्यक्ष संतोष पवार, माजी महापौर श्रीकांचना यन्नम, सौ मोनिका देवेंद्र कोठे, शहर राष्ट्रवादी कार्याध्यक्ष जुबेर बागवान, शिवसेना जिल्हाध्यक्ष अमोल शिंदे, माजी महिला बालकल्याण समिती सभापती अश्विनी चव्हाण, शिवसेना शहराध्यक्ष सचिन चव्हाण, माजी उपमहापौर पद्माकर काळे, माजी स्थायी समिती सभापती देवेंद्र भंडारे, माजी नगरसेवक तौफिक शेख, गुरुशांत उत्तरगावकर, गामा पैलवान, सोलापूर महानगरपालिकेचे नगर अभियंता सारिका अकुलवार, हाजी मलंग शेठ, आप्पा रोडगे, माजी नगरसेवक पैगंबर शेख, आनंद मुस्तारे, ॲडव्होकेट सुशील सरवदे, माजी नगरसेविका संगीता जाधव, इरफान शेख, करेप्पा जंगम, नारायण माशाळकर, किरण माशाळकर, सुहास कदम, वैभव गंगणे, आमिर शेख आदी मान्यवरांच्या उपस्थितीत अजिंक्यपद कबड्डी स्पर्धेच्या अंतिम सामन्याचे खेळाडूंचे ओळख होऊन नाणेफेक करून सामन्यास सुरुवात करण्यात आली.
या अंतिम सामन्यात जोरदार आक्रमक चढाया अन कौशल्याने होणाऱ्या पकडी चपळाईचा बोनस अशी अटीतटीची लढत करत पुरुष गटात स्वराज्य स्पोर्ट्स क्लब हा विजेता ठरला, तर उपविजेता श्रीकृष्ण स्पोर्ट्सने क्लबने पटकावला. महिला गटात श्रीराम स्पोर्ट्स क्लब, किशोर गट मुलांच्या स्पर्धेत विघ्नहर्ता स्पोर्ट्स क्लब विजेता तर उपविजेता श्रीराम तरुण मंडळ यांनी पटकावला आणि किशोरी मुलींच्या गटात रुक्माई स्पोर्ट्स क्लबने विजेतेपद पटकावत उपविजेता युनिक पब्लिक स्कूलने कबड्डीच्या विजेतेपदाच्या चषकावर आपले नाव कोरले. सदर स्पर्धेतील विजेता व उपविजेता संघांना अजितदादा चषक हे आमदार कोठे आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे ज्येष्ठ नेते तथा सिडकोचे माजी अध्यक्ष प्रमोदजी हिंदूराव, लक्ष्मण मामा जाधव आणि अन्य मान्यवरांच्या उपस्थितीत प्रदान करण्यात आले. दरम्यान राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे प्रदेश उपाध्यक्ष किसन जाधव यांच्या वाढदिवस अभिष्टचिंतन सोहळ्याप्रसंगी आमदार देवेंद्र कोठे यांच्या सर्वपक्षीय नेत्यांच्या उपस्थितीत भला मोठा हार, केक कापून त्यांचा वाढदिवस मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी बोलताना किसन जाधव म्हणाले की, राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार आणि प्रदेश अध्यक्ष सुनील तटकरे यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून या कबड्डी स्पर्धेचे आयोजन करण्यात आले आहे. कबड्डी स्पर्धेच्या माध्यमातून राज्यस्तरीय आणि आंतरराष्ट्रीय दर्जाचे खेळाडू निर्माण व्हावे या मागचा हा उद्देश आहे. आपण आज माझ्या वाढदिवसानिमित्त शुभेच्छा दिल्या, त्यानिमित्त मी आपले मनस्वी आभार असल्याचे ते म्हणाले. किसन जाधव हे पक्ष संघटनाबरोबरच जनसेवेसाठी नेहमी तत्पर असतात. त्यांचे कार्य कौतुकास्पद आहे. किसन जाधव हा सोन्यासारखा माणूस असून अजितदादांचा सच्चा शिलेदार असल्याचे मनोगत यावेळी राष्ट्रवादीचे ज्येष्ठ नेते तथा सिडको माजी अध्यक्ष प्रमोदजी हिंदूराव यांनी किसन जाधव यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देताना आपले मनोगत व्यक्त केले. यावेळी बोलताना आमदार देवेंद्र कोठे म्हणाले की, किसन जाधव हे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाशी एकनिष्ठ असून त्यांचे राजकीय क्षेत्राबरोबरच सामाजिक क्षेत्रातील कार्य देखील उल्लेखनीय आहे. प्रभागातील नागरिकांना मूलभूत सुविधा मिळाव्यात यासाठी ते नेहमी पाठपुरावा करीत असतात. त्यांचे सहकारी नगरसेवक नागेश गायकवाड यांच्या कार्याचे देखील त्यांनी कौतुक केले. यावेळी संतोष पवार आणि उमेश पाटील यांनी देखील आपल्या मनोगतात किसन जाधव यांच्या कार्याचा गौरव करीत त्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. तसेच महाराष्ट्र राज्याचे अल्पसंख्याक तथा क्रीडा मंत्री दत्तात्रय भरणे, सहकारी मंत्री बाबासाहेब पाटील, माजी आमदार दीपक आबा साळुंके आणि माजी आमदार संजय शिंदे यांनी देखील भ्रमणध्वनीद्वारे किसन जाधव यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. दरम्यान उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित कबड्डी स्पर्धेचं नेटक्या संयोजनाने रंगत स्पर्धेचे नेटके संयोजन करण्यात आल्यामुळे प्रेक्षकांना स्पर्धेचा आस्वाद घेता आला. मॅटवर झालेल्या या सर्व सामने पाहण्यासाठी प्रथमच हजारो कबड्डी प्रेमींची उपस्थिती लाभली. इच्छा भगवंताची परिवाराचे पदाधिकारी आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे कार्यकर्त्यांनी परिश्रम घेतले. सदर स्पर्धा यशस्वी करण्यासाठी सोलापूर जिल्हा कबड्डी असोसिएशनचे अध्यक्ष अनिल जाधव, कार्यवाहक मदन गायकवाड, प्रकाश जाधव, LS Jadhav, निरीक्षक गिरीश जाधव, स्वाती पुंजाल, संतोष जाधव, रफिक गारे, श्री चंद्रकांत ब्रदर जाधव, श्री राजूदादा जाधव, बबलू भैया यादव कटिंग समीर विजापुरे, बजरंग गायकवाड, गणेश जाधव, तेजस पैकीकर, मिथुन वडजे, कृष्णा गायकवाड, मेघा गवळी, पूजा जाधव, गायत्री वायदंडे, रसिका गायकवाड, प्राध्यापिका सुवर्णा कांबळे, प्राध्यापक भक्तराज जाधव, संजय शिंदे, अनिकेत माने, इस्माईल ढवळगी, मरगू जाधव, तन्मय गायकवाड, धनराज जाधव या आदींचे या स्पर्धेसाठी विशेष सहकार्य लाभले. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन श्वेता हुल्ले यांनी केले, तर आभार राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे प्रदेश युवक सरचिटणीस चेतन नागेश गायकवाड यांनी मानले.
दादांना सुद्धा अतिशय प्रिय आहे आणि महाराष्ट्रातल्या सगळ्या पारंपरिक खेळाला नेहमी पवार कुटुंबियांनी पाठबळ दिलेलं आहे. आणि आपल्या नेत्याचा वाढदिवस आपल्याला नेत्याला अभिप्रेत असणाऱ्या आदर्शावर साजरा करण्याचा किमया माननीय किसनदादांनी केला. परंतु राजकारणात टायमिंग साधायचं असतं आणि हे टायमिंग साधायची किमया किसनदादामध्ये खूप चांगली आहे. तुम्ही जर व्यासपीठावरती बघितलं तर एक वाढदिवस 22 जुलैचा आहे, तर एक वाढदिवस 10 जुलैला झालेला आहे आणि एक वाढदिवस आज 25 जुलैला आहे. तिन्ही वाढदिवसाचा संगम करून या ठिकाणी एक आपलं पक्षाचं काम या ठिकाणी साजरा करण्याचं काम किसनदादांच्या माध्यमातून होतंय. आज या ठिकाणी आपल्याशी संवाद साधताना मला आवर्जून उल्लेख करावासा वाटतो की माझ्या कालच्या विधानसभेला आदरणीय लक्ष्मण मामा जाधव यांनी मला बोलवून जो पाठिंबा दिला, मला जो आशीर्वाद दिला, आणि किसनदादा असतील, विशेषतः नागेशांना असतील, चेतन भैया असतील, ह्या सगळ्या इच्छा भगवंताच्या परिवाराने स्वतः उमेदवार आहे भावना ठेवून माझ्यासाठी प्रचार केला, मला भरघोस असं मतदान दिलं, त्यामुळं माझा विजयाचा मार्ग सुकर झाला. त्यामुळे मी त्यांच्याबद्दलच्या कृतज्ञता व्यक्त करतो. आणि मी बोललोय नागेशांनांशी तर माझे खूप जुने मैत्रीपूर्ण संबंध आहेत. वयाने जरी नागेशांना मोठे असले परंतु मी नागेशांना समजून सांगू शकतो.
सातत्यानं सर्व क्रीडा क्षेत्रावर सातत्यानं लक्ष राहिलेलं आहे. आदरणीय पवारसाहेब असतील आणि आज राष्ट्रीय अध्यक्ष राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अजितदादा पवार साहेब असतील, हे महाराष्ट्र कबड्डी असोसिएशनचे अध्यक्ष आहेत आणि आदरणीय खासदार सुनीलजी तटकरे साहेब हे ऑल इंडिया कबड्डी फेडरेशनचे कार्याध्यक्ष आहेत. अशा या नेतृत्वाच्या माध्यमातून त्यांचा जन्मदिवस साजरा करावा, आमच्या भागातील तरुण खेळाडूंना वाव मिळावं, तरुण कबड्डीपटू निर्माण व्हावे या उद्देशानं आज इच्छा भगवंताच्या परिवाराच्या वतीनं या ठिकाणी सोलापूर जिल्हा कबड्डी असोसिएशनच्या माध्यमातून निवड चाचणी स्पर्धा या ठिकाणी झालेली आहे. आणि या निवडलेल्या विजयी आणि उपविजयी संघाच्या माध्यमातून जो संघ निवडला जाणार आहे तो सोलापूर जिल्ह्याचं नेतृत्व राज्य पातळीवर करणार आहे. अशा या स्पर्धा आज या ठिकाणी आयोजित केलेल्या आहेत आणि या स्पर्धेच्या माध्यमातून सोलापूर शहरातील सर्व जितकेही संघ आहेत, जवळपास माझ्या माहितीनुसार संतोष सर.
पुरुष खेळाडू आणि 200 महिला खेळाडू या ठिकाणी या संघामध्ये सहभागी गेल्या 5 दिवसापासून या स्पर्धा सुरू झालेल्या आहेत. 21 तारखेला या स्पर्धेचा शुभारंभ झाला आणि आज 21 तारखेला या ठिकाणी समारोप होत आहे. गेले 5 दिवस सातत्याने या स्पर्धा उद्घाटनाच्या दिवशी आमच्या नवयुग धार्मिक सेवा मंडळावर या ठिकाणी उद्घाटन करण्यात आलं. त्या ठिकाणी राज्याचे उपमुख्यमंत्री यांचा आता दादांनी उल्लेख केलं, सोलापूर शहरावर सातत्यानं त्यांचं प्रेम राहिलेलं आहे. सोलापूर शहराच्या विकासासाठी त्यांचं बारकाईने लक्ष राहिलेलं आहे.
श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे Prabhakar steel, authorised dealer of Metaroll steel, the power of steel. आमच्या येथे structural steel, angle and pipes, channel, बांधकामासाठी लागणारे स्टील व बांधकाम साहित्य योग्य दरात मिळतील. Chettinad CC cement, UltraTech cement, UltraTech liquid, Adalite, Birla Shakti, Bangar, Zuari cement, doctor Fixit waterproof expert, Astral कंपनीचे प्लंबिंग मटेरियल, क्रिस्टल कंपनीचे AAC blocks आणि इतर बांधकाम साहित्य योग्य दरात उपलब्ध. प्रभाकर स्टील गज्जम येथे. प्रोप्रायटर राजय्या गज्जम. संपर्कासाठी 9423591259 किंवा 8087551679 यावर संपर्क करू शकता. पत्ता B 12, Padmashali Nagar, MIDC, Akkalkot road, lifeline chemical factory जवळ, तंबाखे फेवर समोर, सोलापूर.